लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला आठ जागा देण्यात याव्यात अशी मागणी पी आर पीचे राज्य उपाध्यक्ष बापूराव गजभारे यांनी केली आहे. भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला महाआघाडीत सामावून घेण्यात यावं. पी आर पीच्या वाटेला येणाऱ्या जागा देखील वंचित बहुजन आघाडीला देण्यात याव्यात अशी मागणी महाआघाडीकडे करण्यात आल्याचे गजभारे म्हणाले. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीत सर्व समाजाला सामावून घेण्यात आले आहे. मागील काही महिन्यातच बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून झंझावात निर्माण केला आहे. एम I am सारखा पक्ष देखील त्यांच्यासोबत आल्याने बाळासाहेब यांच्या बहुजन आघाडीला मोठं बळ मिळालं आहे. मताचे विभाजन टाळण्यासाठी सेना भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन ही लोकसभा निवडणूक लढवावी अशी मागणी गजभारे यांनी केली. महाराष्ट्रात लोकप्रियता पाहता वंचित बहुजन आघाडीला येणाऱ्या लोकसभेत महाआघाडीत सामावून घेणे गरजेचे आहे. वंचित बहुजन आघाडी महाआघाडीसोबत राहिल्यास राज्यात चौवेचाळीस प्लसचा आकडा पार करू शकेल, अन्यथा मोठ्या पराभवाला सामोरं जाण्याची वेळ महाआघाडीला येऊ शकते असे मत पी आर पीचे राज्य उपाध्यक्ष बापूराव गजभारे यांनी व्यक्त केले.
राज्यामध्ये वंचित आघाडीला अलिप्त ठेवून महाआघाडीला निवडणूक जिंकणं हे अवघड होणार आहे. ही एकूण राजकीय परिस्थिती या महाराष्ट्राची आहे. एकूणच प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित आघाडी स्थापन करून एम I am सारखा मोठा पक्ष, ज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाजाचा जनाधार आहे, त्यांना सोबत घेतलेला आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातला जो प्रामुख्याने धनगर समाज असेल, माळी समाज असेल, लिंगायत समाज असेल, तिथला भटका विमुक्त असेल, सोलापूर जिल्ह्यातला, उस्मानाबाद जिल्ह्यातला, या सर्व बारीक बारीक जातींना एकत्रित करून बाळासाहेब आंबेडकरांनी एक फेडरेशनच स्थापन केलेलं आहे. आणि या माध्यमातून वंचित आघाडी त्यांनी स्थापन करून राज्यामध्ये अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा निव निव वर निवडणूक लढवण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आमची मागणी एवढीच आहे की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित आघाडीला सोबत घ्यावं. त्यांची जी काही मागणी असेल तर त्यामध्ये जागेचा कमी जास्त काही फरक त्यांनी समन्वयाने सोडून बाळासाहेब आंबेडकरांना किमान एक आठ जागावर राज राज्यामध्ये आठ जागा देण्यात याव्यात आणि त्यांना सोबत जर घेतलं तर महाराष्ट्रामध्ये फोर्टी फोर प्लसचा फॉर्म्युला यशस्वी होऊ शकतो. चौवेचाळीस जागा किमान या राज्यामध्ये या महाआघाडीला मिळतील आणि मोदी लाटेला रोखण्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातून यशस्वी होऊ असं मला वाटतंय.
जर नाही आले, घेतलं नाही तर म्हणजे फॉर्म्युला सक्सेस नाही झाला तर
तर अवघड होईल, अनेक ठिकाणी अवघड होईल आणि त्याच्यानंतर जे आहे ना नंतर दुष्परिणाम भोगावे लागतील. त्याच्यामुळे आज जी परिस्थिती आहे या एकूण वातावरणामध्ये एक दोन जागा त्यांना जास्तीच्या देऊन त्यांना सामावून घेणं हे महाआघाडीसाठी म्हणजे पर्यायच बनलेला आहे आणि त्याच्याशिवाय म्हणजे अपरिहार्यता असू शकत नाही. आणि बाळासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्रात मिळालेली लोकप्रियता आता कोणी थांबवू शकणार नाही अशी एकूण परिस्थिती आहे आणि या नांदेड जिल्ह्यात त्याचा काही परिणाम होणार नाही. नांदेड लोकसभा मतदारसंघात फक्त आणि फक्त अशोक चव्हाण हेच चालतील, कारण इथं विकास करणारे एकच नेतृत्व असल्यामुळे नांदेडमध्ये इतर काही प्रयोग यशस्वी होणार नाही.